ठाणे खंडणी विरोधी पथकाने खोणी गावात अवैधरित्या चालणारी गावठी दारूभट्टी केली उद्ध्वस्त. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पोलीस हवालदार आशिष ठाकूर, नेम खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की इसम नामे जयेश ठोंबरे, राहणार खोणी गाव, हा खोणी गाव नाल्याच्या बाजूला झाडीमध्ये डोंबिवली, जिल्हा ठाणे या ठिकाणी बेकायदेशीर अवैधरित्या गावठी हातभट्टीची दारू बनवण्याचं काम करतोय. त्यानुसार A P I Sunil Tarmale, police हवालदार ठाकूर, जाधव, हिवरे, पोलीस शिपाई वायकर, सर्व नेमणूक खंडणी विरोधी पथक ठाणे शहर यांनी दोन पंचासमक्ष छापा कारवाई करून एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचा गुळ मिश्रित व नवसागर मिश्रित वॉश आठ इममध्ये सोळाशे लिटर, दोनशे रुपये किमतीचा नवसागर, वीस हजार रुपये किमतीचे सतेले, दहा हजार रुपये किमतीचे प्लास्टिकचे इम, साठ हजार रुपये किमती गावठी हातभट्टीची दारू तीनशे लिटर असा एकूण दोन लाख चाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल नष्ट केलाय. सदरबाबत मानपाडा पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणवीसशे एकोणपन्नासच्या कलम पासष्ट फ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठाणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.